चलो। एक मिनिट साहेब चालू दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी फारशी शहर गोपनीय माहितीद्वारे अशी माहिती भेटली की पी एस साहेब तुम्ही साहेब यांना माहिती भेटली की परांडा रोडवरून बार्शीमध्ये एक मॅफेड्रॉन एम डी बार्शीमध्ये विक्री करण्यासाठी येत आहे अशी गोपनीय माहिती मिळाल्यानंतर आम्ही ही बातमी वरिष्ठांना मान्य साहेब अप्पर पुलाधीक्षक यावळकर साहेब यांना सर्वांना कळून त्याच्यामध्ये आम्ही सर्व गोपनीय माहितीद्वारे ही जी कारवाई केलेली आहे त्याच्यामध्ये पांढर रंगाची कार व त्याच्यामध्ये तीन इसम एक मॅकोड्रॉन एम डी घेऊन आलेले तीन पाऊच व त्याच्यामध्ये एक पिस्टल व तीन राऊंड अशी कारवाई केलेली आहे व त्यांना आज कोर्टामध्ये हजर करून त्यांचा पाच दिवसाचा पिशार मिळाला आहे सदरचं एम डी आम्ही पाठवून त्याचा अहवाल घेऊन कोर्टामध्ये सादर केला आरोपी सर आज तो त्याची काही पाचश्वभूमी आहे का काही काही गुन्हे त्याच्यावर गोल्डी बार्शीतील गोल्डन अवार गुन्हेगार पार्श्वभूमी आहे का काही दाखल त्याचं काढण्याचं काम चालू आहे आणि त्याच्यामुळे अजून कुठं कुठं काय काय केलं आणि पुढे आणलंय पण बार्शी खाली ही पहिली त्याची भेट आहे का याच्या आधी पण पुरवठा बार्शी झालेला आहे नाही आता त्याच्यामुळे काढतो आहे आम्हाला पहिलीच बातमी भेटलेली की बार्शी मध्ये घेऊन येत आहे तर आज आपण कारवाई केली आहे त्याच्यावर अजून पाच दिवसामध्ये जे पी भेटलाय तुळजापूरचं प्रकरण महाराष्ट्र वर्ग आहे तर त्याच्याशी याचे काही जागेदोरे लागतात काही प्राथमिक तपास तुमचं काय असायला आताच काही सांगता येत नाहीये कारण आज आपण चार पंच्याच कारवाई केलेली आहे चौकशी प्राथमिक चौकशीमध्ये साहेब यांच्यावर पूर्वी वगैरे आहेत गुन्हे आहेत का हेडपिस्टल सापडले त्या अनुषंगाने कुठली झटापटी झाली नाही ज्या टायमाला आपण गाडी वगैरे थांबवली चेक करत असतात त्याचे पिस्टल जे वाटतात ते तिने पकड करण्याचा प्रयत्न चालू होता आमचे जे चार आम पाच कर्मचारी याच्यामध्ये आणखी चेन असण्याची शक्यता आहे किंवा काही साठा वगैरे आणखी काही त्यांच्याकडं त्या अनुषंगाने काय वाटतं की बार्शीतल्या म्हणजे अनेक लोकांचे संबंध असू शकतो का कारण की जो गोल्डी नावाचा जो गुन्हेगार आहे किंवा तो आरोपी सापडला आता याच्यामध्ये तर त्याची पार्श्वभूमी किंवा त्याच्यावर काही गुन्हे असतील तर अजून काय बारशातल्या लोकांचं कनेक्शन असेल का याच्यासोबत सांगता येत नाही तरी कारण आपण बारशेमध्ये भरपूर दोन तीन महिन्यापासून आपला सर्व चालू होता अजून माहिती भेटलेली नाही बारशेमध्ये की पुढे तर विद्यमान खासदारांनी पण हा मुद्दा संसदेत गाजवला होता मग त्या अनुषंगाने परिणाच्या अनुषंगाने तरी तपास चालू होता का हा जो रेड झाला आहे ज्यावेळ तुळजापूर वगैरे इथे झाले होते त्या अनुषंगाने आपण आपल्या आधीमध्ये शोध घेतलेला आहे त्या अनुषंगाने आपण खबरदारी घेत होतो थोडी माहिती भेटल्यामुळे आपण काल ही कारवाई केलेली आहे साहेब बार्शी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अवैधरित्या अंमली पदार्थाची विक्री केली जाते किंवा दारूची तर आता जी सध्याची चालू परिस्थिती आहे तर त्या अनुषंगाने आपण काही विशेष पथकाची नेमणूक केलेली आहे बरोबर आहे आपण विशेष पथकाद्वारे कारवाई करत आहोत प्रोहिबिशनच्या भरपूर रेड झालेल्या आहेत मागे एक आठवडाभरापूर्वीच गांज्या पण पकडला होता आणखीन सुद्धा आपले पथकामार्फत कारवाई चालू आहे हा तुळजापूरचं जे ड्रग्जचं प्रकरण झालं होतं त्यानंतर बार्शीमध्ये मध्ये सुद्धा मान्य पोलीस अधीक्षक साहेब अप्पर पोलीस अधीक्षक साहेब आणि डी पी नागपूर साहेब यांनी आम्हाला सत्ता आदेश दिले होते की बार्शीमध्ये सुद्धा ड्रग्ज असण्याची येण्याची शक्यता आहे किंवा येत असावे तर त्या अनुषंगानं आम्ही खूप आमच्या डी बीच्या टीमनं पी एस आय कुंजीरी साहेब आणि डी बीचे देशमुख आहेत सागर सुरोश आहेत श्रीमंत खराडे आहेत सर्वांनी खूप मेहनत घेतली आणि गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळवून एकदम शितापिन सदरच्या आरोपीला पकडलेला आहे त्याचा तपास आम्ही एकदम योग्य रीतीनं करू त्याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न करू आणि जसा तपास होईल तुम्हाला अपडेट पण नंतर दिलं जाईल धन्यवाद साहेब या गुन्हेगाराची व्यक्ती इतर राज्यापर्यंत सुद्धा असू शकते भविष्यामध्ये या गुन्ह्याचा तपास सोलापूर विभागाकडे होण्याची शक्यता जर याच्यामध्ये काय असेल तर माननीय एस पी साहेब त्याच्यामध्ये